वायपर बंद आहे.
हॅलो.
हॅलो,
हा सर, खूप पाऊस चालू आहे आता आमच्या इकडं, ढगफुटी सारखा लगे.
खूप चालू आहे ना.
हो, सकाळी जवळपास 3:30-4 वाजतापासून चालू आहे, तर म्हणजे ढगफुटी सदृश्य पाऊस चालू आहे लगे.
शेतकऱ्याला म्हणा आणखीन आता 3 दिवस असंच सहन करावं लागेल.
म्हणजे अजून 3 दिवस पाऊस आहेच.
हो, 18, 19, 20, 21 ला उघडणार आहे.
म्हणजे 21 पासून उघडणार.
हो.
सर, पाऊस यायला की म्हणजे अतिमुसळधार पाऊस येऊन राहिला.
हो ना, मी सांगितलंच होतं ना आधीच.
बर बर. हो, तुम्ही सांगितलं होतं की बुवा 15 पासून पाऊस चालू होणार.
हम्म हम्म.
हा हा हा.
मग
काहीच नाही सर, तुम्ही आता एक अंदाज द्या.
आता शेतकऱ्याला काय करा, आज म्हणा, आज 18 ऑगस्ट 2025 शेतामध्ये आलेलो आहे.
हो हो हो. हा हा हा.
शेतकऱ्याला म्हणा की आता काय करा, तुमच्या शेतामध्ये पाणी साचलंय, कापसामध्ये, सोयाबीनमध्ये, हळदीमध्ये, त्याच्यात सुपर फॉस्फेट आहे का, तुमचे शेत लगेच हडकत येतं आणि उतार देखील वाढते.
हो हो. हा, बर बर बर. पण सर, पाणी म्हणजे पावसाचं पाणी एवढं साचलेलं आहे की पूर्ण शेतात पाणी साचलेलं आहे आता.
आता नाही काय करा, 21 तारखेला टाका ना म्हणा, 21 तारखेला म्हणजे 20 तारखेला पाऊस उघडणार आहे, 21ला पाणी थांबतंय शेतातलं वाहायचं.
हा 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 हा.
मग ते जिथं थांबलेलं पाण्यात टाकलं की काय होतं, ते पाणी तिथं जिरून जाते आणि उतार वाढते.
बर बर बर.
सोयाबीन बी हिरवीगार राहते, उतार बी वाढते, सगळ्याच गोष्टी होतात.
हा हा. बर बर बर. म्हणजे आमच्या इकडं नंदाण्याच्या इकडं केनवड, सरद पिपरी, नेतनसा, मांगुळ झनक, गणेशपूर इकडं म्हणजे पाऊस आला की ढगफुटी सारखाच पाऊस यायला, पूरच यायला डायरेक्ट.
आज पण तसाच पडणार आहे, तसाच पडणार आहे. मी काय म्हणलो होतो, हॅलो,
हो, आज म्हणजे 4. हा हा, बोला ना बोला ना.
खडकपूर्णा विदर्भात पाऊस होणार आहे, खडकपूर्णाला पाणी येणार आहे, खडकपूर्णा मायनस होतं, त्याचं पाणी येलदरीला येणार आहे, येलदरीचं पाणी सोडावं लागणार आहे, येलदरीचं पाणी सिद्धेश्वरला येणार आहे, सिद्धेश्वरचं पाणी सोडावं लागणार.
हो
हे तिन्ही धरणं भरणार म्हणलं होतं.
हो
मांजरा धरण भरण म्हणलं होतं, ते भरलं. जायकवाडी धरण भरणार होतं, ते भरलं.
हो
पुन्हा उत्तर महाराष्ट्रामध्ये जे पाऊसच नव्हता इतके दिवस, म्हणजे ना विहिरीला पाणी नव्हतं.
हो हो
मी म्हणलं तुम्हाला हे 8 दिवसातच पाणी येईल म्हणलं, विहिरीला पाणी आले सगळ्या.
हो हो. आमच्या पुसदचे पण इसापूर, पुस धरण दोन्ही ओव्हरफ्लो झाले आता.
हो, इसापूरचं, हो, ते पूस धरण भरलं ना ते.
हो, पुस धरण भरलं.
हो.
हा हा. आणि आमच्या वाशिमची तहान भागवणारं एक बुर्जी पण आज आता ओव्हरफ्लो झालं.
कोणतं?
एक बुर्जी, एक बुर्जी वाशिम.
हो, एक बुद्धी. मी म्हणलं छोटे छोटे तळे सगळे भरून जाते, आधीच सांगितलं होतं ना.
हो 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 हो. सगळे या 2-3 दिवसात, या 15 तारखेपासून म्हणजे सगळे पूर्ण भरले आता.
हो.
हो हो. ठीक आहे सर, चालते, thank you.
बरं.
हो हो.